Gondia जिल्ह्यातील वनपरिक्षेत्र कार्यालय दक्षिण देवरी अंतर्गत कोसबी संरक्षित वनक्षेत्र परिसरात वन्य प्राण्यांची शिकार करण्यासाठी शेतातील झोपडीत ताराचे फासे बाळगणाऱ्या शेतमालक व्यक्तीस अटक करण्यात आली आहे. बारसाय हरू कटेंगा असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव असून वन विभागाद्वारे प्राप्त माहितीनुसार वनपरिक्षेत्र दक्षिण देवरी अधीनस्थ कर्मचारी आणि वन्यजीव गुन्हे नियंत्रण विभागाचे कर्मचारी कोसबी नियत क्षेत्रात वनकक्ष क्रमांक 603 मधील वनालगत असलेल्या शेतात गस्त घालत होते. या दरम्यान कोसबी येथील शेतमालक बारसाई कटेंगा याच्या शेतातील झोपडीत वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी शेतात लावणारे फासे ठेवलेले आढळून आले. यावर पथकाने त्याला ताब्यात घेऊन अटक करून त्याच्या विरुद्ध वनाधिकाऱ्यांनी वन्यजीव संरक्षण कलम अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.